नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलवर आहात. एक प्रश्न आहे, एका मित्राने प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न आहे, वर्धा ते पुणे अंतर सत्याहत्तर किलोमीटर वेगाने गेल्यास सहा तासात जाते. वर्ध्याहून पुण्याला जाण्यासाठी सत्याहत्तर किलोमीटर प्रति तास घंटेनंच गेलं तर सहा तासात पो पोहोचतो. तर तेच अंतर साडेपाच तास कापण्यासाठी, म्हणजे सत्याहत्तर जे काही पुणे आणि वर्धा जे काही अंतर आहे तेच अंतर जर कापण्यासाठी साडेपाच तास एवढं वेळ जर घ्यायचा असेल तर गाडीचा वेग ताशी किती वाढावा लागेल हा प्रश्न आहे. हा प्रश्न सोडवण्यासाठी एकदम सोपा प्रश्न आहे. बघा, त्यासाठी आपल्याला काय काढायचं आहे तर एकूण अंतर काढणं अपेक्षित आहे. काय काढायचं आपल्याला? एकूण अंतर जर काढायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तासी वेग किती आहे गाडीचा? सत्याहत्तर तासी वेग आहे आणि एकूण सहा तास ती गाडी चालत आहे. साती सख्ख बेचाळीस, बेचाळीसला दोन उरले किती? चार. साती सख्ख बेचाळीस, बेचाळीस आणि चार किती झाले? सेहेचाळीस. हे एकूण अंतर आहे. एकूण किती आहे? चारशे बासष्ट. हे एकूण अंतर वर्धा ते पुणे हे अंतर एवढं आहे. आता हेच अंतर आहे पण गाडी किती नाही आता चार हजार चारशे बासष्ट किलोमीटर अंतर जाण्यासाठी त्या गाडीला साडेपाच तास लागले आहेत. पाच पॉईंट पाच तास एवढं अंतर लागलेलं आहे. तर प्रति तास म्हणजे प्रति तास कितीनं तो गाडीचा वेग वाढवणं अपेक्षित आहे असं असं त्यांनी विचारलं आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला जा हा जो पॉईंट आहे तो कमी करायला शिकायचा आहे. चारशे बासष्ट लिहिल्यानंतर एक शून्य वर वाढवा आणि खाली मात्र जशाच तसं पंचावन्न लिहा. पंचावन्न लिहिल्यानंतर आपल्याला मग बाकीच्या क्रिया करायला जास्त सोपं जाईल. कसं सोपं जाईल? आता डायरेक्टली आपल्याला भाग घालायचे. कोण्या संख्येने घालायचे आहे तर पंचावन्न वरच्या संख्येला भाग घालायचे आहे. आपल्याला भाग घालायला आपण असमर्थ असतो असतो त्यासाठी काळजी करायची काहीच गरज नाही. काय करायचं आपल्याला, इथे घेतलं आपण पंचावन्न, कंसात घ्या चार हजार सहाशे वीस, चार हजार सहाशे वीस घेतलं. आता पंचावन्न भाग घाला, पंचावन्न आठनं भाग घाला, पंचावन्न आठ, आठा पंचे चाळीस, चाळीसला शून्य, उरले किती चार, आठा पंचे चाळीस, चाळीस आणि चार चौवेचाळीस. वजाबाकी करून घ्या तुम्ही आता. आता वजाबाकी जर केला तुम्ही तर किती उरले तर दोन, चार मध सहामधून चार गेले किती उरले दोन, चार चार गेले शून्य. आता वरचे जे शून्य आहे ते खाली घ्या, वरचं शून्य खाली घेतलं आपण. आता आता परत भाग घाला, कारण भाग जातो चारनं भाग घाला. वरचा अंक जर पाहिला तर खाली अर्धा चारनं भाग जाऊ शकतो. चार पंचे वीस, उरले किती दोन, चार पंचे वीस, वीस आणि वीस, वीस आणि दोन बावीस झाले. मायनस केलं तर उत्तर आपले किती आले शून्य उत्तर आले. म्हणजे आपल्याला चौऱ्याऐंशी किलोमीटर प्रति तास हा वेग आपल्याला कायम करणं अपेक्षित आहे. पहिला किती होता सत्याहत्तर होता. तर यानंतर आपला जर सत्याहत्तर याच्यात मायनस केला आपण वेग त्याचा, तर आपला वेग जो आहे कितीनं वाढवायचे हा प्रश्न त्यांचा मूळ आहे. तर आठमधून उसना घ्या, झाले किती? चौदा. चौदामधून सात गेले, उरले किती? सात किलोमीटर प्रति तास वेग आपल्याला वाढवणं अपेक्षित आहे. जर आपण असा वेग वाढवला तर आपली गाडी बरोबर जाते. उत्तराच्या तालिकेतील तीन हे उत्तर आपलं बरोबर आहे. या उत्तरात जर क्लिक केला तर आपल्याला आपलं उत्तर एकदम बरोबर येणार आहे.